कमरेला पिस्तूल खोचून फिरणाऱ्या एका युवकाला आर्णी पोलिसांनी ताब्यात घेतलाय. देशी पिस्तूल कमरेला खोचून फिरणाऱ्या एका तरुणाला यवतमाळ जिल्ह्यातील आर्णी येथील LCB पथकानं ताब्यात घेत त्याच्याजवळून पिस्तूलसह दोन जिवंत काडतुसं जप्त केले. ही कारवाई आर्णी शहरातील नागपूर तुळजापूर मार्गावर असलेल्या बेलबाजार परिसरात करण्यात आली. अयाजुद्दीन काझी शमशुद्दीन काझी असं अटक केलेल्या तरुणाचं नाव आहे. आर्णी शहरातील अयाजुद्दीन काझी शमशुद्दीन काझी हा एखादा गुन्हा करण्याच्या उद्देशानं कमरेला देशी पिस्तूल खोचून फिरत होता. याबाबतची गोपनीय माहिती LCB पथकाला मिळाली. त्यावरून पथकातील अधिकारी कर्मचाऱ्यांनी संबंधित ठिकाणी जाऊन अयाजुद्दीन काझी शमशुद्दीन काझी याची शोध मोहीम राबवली. तो नागपूर तुळजापूर मार्गावर असलेल्या बेल बाजार परिसरात आढळला. दरम्यान अधिकाऱ्यांनी त्याची झडती घेतली असता त्याच्या कमरेला देशी पिस्तूल आढळून आले. पोलिसांनी देशी पिस्तूल आणि दोन जिवंत काडतुसं त्याच्याकडून जप्त केली असून आर्णी पोलीस ठाण्यात त्याच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश वनारे, पोलीस उपनिरीक्षक धनराज हाके, पोलीस अंमलदार योगेश गटलेवार आणि त्यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी अजित महिंद्रे, news today 24, Arni, Yavatmal.